नमस्कार, मी संकेत जाधव सिद्धिविनायक करिअर अकॅडमीतर्फे आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेतला एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक तो म्हणजे घड्याळ हा टॉपिक अभ्यासणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. तर बघा, घड्याळ म्हणजे एक पूर्ण वर्तुळच आहे, ठीक आहे. तर पूर्ण वर्तुळाचं माप किती असतं जर आपण अंशामध्ये घेतलं तर पूर्ण वर्तुळ असतं 360 अंशाचं, बरोबर. तर पूर्ण घड्याळाचं माप जर आपण समजा घेतलं तर ते असेल 360 अंश. आता घड्याळामध्ये तुम्हाला तास किती दिसतात बरं? एकूण 12 तास, बरोबर. तर आता 360 अंशाचं घड्याळ आणि त्यामध्ये आहेत 12 तास, ठीक आहे. तर यानुसार आपण प्रत्येक तासामध्ये किती अंशाचा कोन होईल हे काढू शकतो. जसं की पूर्ण घड्याळ आहे 360 अंशाचं आणि एकूण तास आहेत 12, तर 360 ला जर आपण 12 न भागलं तर आपलं उत्तर येतं 30 अंश. आणि हे 30 अंश हे तुमचं 2 तासांमधलं अंतर राहणार आहे, म्हणजे कोन राहणार आहे. जसं की 12 ते 1 यामध्ये किती अंशाचा कोन असेल, समजा असा एक तास काटा आणि मिनिट काटा जर घेतला आपण 12 ते 1 मध्ये तर इथं असतो 30 अंशाचा कोन, ठीक आहे. तसंच प्रत्येक तासात 1 ते 2 इथं पण असेल 30 अंश, 2 ते 3 30 अंश, ठीक आहे. म्हणजे प्रत्येक तासाच्या मध्ये 30 अंश एवढा गॅप असतो. त्यानंतर आता आपण बघू की तास काटा, आपला जो तास काटा आहे तो प्रत्येक तासाला किती अंशात फिरतो. जसं की आता 12 वाजले असेल, तास काटा असेल 12 वर, ठीक आहे. यानंतर पुढील तास कुठला होईल तर 1, 12 ते 1 पर्यंत एक तासात तास काटा किती अंशात फिरला, 12 पासून 1 पर्यंत हे अंतर किती आहे 30 अंश. तर एक तासात तास काटा हा 30 अंश फिरतो, हे लक्षात ठेवायचं. एक तासात तास काटा 30 अंशात फिरतो, 30 अंश. तसंच जर आपण मिनिट काट्याचा विचार केला तर आता 12 वाजता मिनिट काटा होता समजा या 12वर, तर एक तासात तो पूर्ण फिरून परत 12वर येईल, तेव्हा एक तास पूर्ण होणार आहे तुमचा. तर पूर्ण फिरला म्हणजे पूर्ण वर्तुळ फिरला तर एक तासात मिनिट काटा किती अंशात फिरेल, तर मिनिट काटा फिरेल तुमचा एक तासात, एक तासात मिनिट काटा पूर्ण वर्तुळ म्हणजेच 360 अंश फिरेल, ठीक आहे. तर आता हे तर झालं एक तासासाठी. तसंच आपण एका मिनिटासाठी काढू शकतो. एका मिनिटात तास काटा किती फिरेल बरं, 1 मिनिट.
तास काटा किती अंशात फिरेल? एका तासात फिरतोय 30 अंश, एका तासात 30 अंश. तर मग एका मिनिटात किती? मग एका तासात 30 अंश फिरतो. आता एका तासात मिनिटे किती असतात? तर 60 असतात. म्हणून आपण 30 अंश भागिले 60 करणार, म्हणजे टोटल किती आलं? अर्धा, किंवा याला आपण 0.5 पण लिहितो, 0.5 अंश एवढा फिरत असतो तास काटा एका मिनिटात. तर एका मिनिटात तास काटा हा अर्धा अंश किंवा 0.5 अंश एवढा फिरतो. तसंच जर मिनिट काट्याचा विचार केला तर आपण एक मिनिटात मिनिट काटा किती फिरेल? मिनिट काटा एका तासात मिनिट काटा फिरत होता आपला 360 अंश, मग 360 अंश. एका तासात किती मिनिटे असतात? 60, मग भागिले 60 केला आपण, 0 0 कटला आणि 6 6 36, म्हणजे एका मिनिटात मिनिट काटा हा 6 अंश फिरतो. तर आता चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. कुठल्या? की घड्याळ, पूर्ण घड्याळ किती अंश असतं? 360 अंश. प्रत्येक तासात किती अंशाचा गॅप असतो? जसं 12 ते 1, 1 ते 2, 30 अंशाचा. नंतर आपण बघितलं की एका तासात तास काटा किती फिरतो? 30 अंश फिरतो. एका तासात मिनिट काटा किती फिरतो? पूर्ण वर्तुळ म्हणजे 360 अंश. एका मिनिटामध्ये तास काटा किती फिरतो? तर अर्धा अंश, आणि एका मिनिटामध्ये मिनिट काटा 6 अंश एवढा फिरतो. तर आता आपण बघणार आहोत की तास काटा व मिनिट काटा यांच्यातील अंशात्मक कोन काढणे म्हणजेच काय, तर तुम्हाला एक टाइम दिलेला असतो आणि त्या टाइम मध्ये मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन होईल असा क्वेश्चन विचारतात. जसं समजा तुम्हाला विचारलं पहिलं की 4 वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन होईल? 4 वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन होईल? तर बघा, 4 वाजता तुमचा तास काटा कुठं असणार आहे? 4 वर असणार आहे. त्यानंतर मिनिट काटा असणार आहे तुमचा 12 वर. ठीक आहे. तर यांच्यामध्ये जो कोन तयार झाला म्हणजे हा कोन हा किती अंशाचा असेल असा प्रश्न आहे तुम्हाला. तर आपण आत्ताच बघितलं होतं की प्रत्येक तासाच्या मध्ये किती अंशाचा कोन बनत असतो? 12 ते 1 मध्ये 30 अंश, त्यानंतर 1 ते 2 मध्ये 30 अंश, 2 ते 3 मध्ये 30 अंश आणि 3 ते 4 मध्ये 30 अंश. तर 12 पासून 4 पर्यंत टोटल किती अंशाचा कोन बनला? तर 30, 60, 90 आणि 120 अंश. तर तुमचा 4 वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात किती अंशाचा कोन असेल? तर 120 अंश.
तर काय करायचं, जेव्हा पण तुम्हाला परफेक्ट टाइम दिलेला असेल, जसं इथं 4 वाजता दिलं, 3, 2, 1, 5 कितीही पण परफेक्ट टाइम दिला असेल तेव्हा जो टाइम दिलाय तुम्हाला, जसं इथं 4 दिलं होतं त्याला डायरेक्ट 30 ने गुणायचं. इथं 4 दिलं होतं म्हणून 4 गुणिले 30 अंश बरोबर किती होईल, 120 अंश. परफेक्ट टाइम कुठलाही दिला असेल तर फक्त तुम्हाला 30 न गुणायचंय त्याला. ठीक आहे, अजून एक उदाहरण घेऊ आपण. तुम्हाला जर म्हटलं समजा की 5 वाजता तास काटा व मिनिट काटा यामधील अंशात्मक कोन किती मापाचा असेल. परफेक्ट टाइम दिला आहे तुम्हाला, 5 वाजलेले दिलेत, 5 वाजता किती अंशाचा कोन असेल. काय करायचं, सरळ सरळ जेवढे वाजलेले दिलेत 5 त्याला 30 अंशाला गुणायचं, मग 5 त्रिक होतात 15, म्हणजे तुमचं उत्तर काय येईल, 150 अंश. बस परफेक्ट टाइम दिला गुणिले 30 करायचं. यामध्ये फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की कधीही घड्याळातील कोन हा 180 पेक्षा मोठा जर आला तर त्याला आठवणीनं 360 मधून वजा करायचं. का करायचं, तर बघा घड्याळामध्ये जसं या साईडला एक कोन बनला तसंच या साईडला पण एक कोन बनत असतो जो की 180 पेक्षा मोठा आहे. ठीक आहे, तर कधी पण आपण जेव्हा उत्तर लिहितो तेव्हा आपल्याला मोठा कोन घ्यायचा नसतो तर लहान घ्यायचा असतो. आणि समजा 180 पेक्षा मोठा आलंच तर मग काय करायचं, आठवणीनं त्याला 360 मधून वजा करायचं, कितीही येऊ. जसं पुढील उदाहरणात बघू आपण. समजा तुम्हाला म्हटलं उदाहरण नंबर 3 की 8 वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील अंशात्मक कोन तुम्हाला विचारला 8 वाजता. बघा काय करणार आपण, परफेक्ट टाइम दिला म्हणून डायरेक्ट 30 ने गुणणार आपण. तर 8 वाजलेले दिलेत गुणिले 30 अंश, 8 त्रिक 24 म्हणजे टोटल किती झालं 240 अंश. हे आलं आपलं उत्तर. परंतु हे उत्तर 180 पेक्षा मोठं आलंय जे की आपल्याला नको. 180 पेक्षा मोठं आलं तर काय करायचं, 360 मधून वजा करायचं. किती आलं तुमचं उत्तर, 240. मग याला करायचं 360 मधून वजा, 360 मधून 240 गेले, तुमचं उत्तर किती येणार आहे, 120 अंश. तर हे असणार आहे तुमचं उत्तर. फक्त लक्षात काय ठेवायचं, 180 पेक्षा मोठा कोन जर आला तर 360 मधून वजा करावे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. ठीक आहे, का केलं आपण, तर बघा आता जसं तुम्हाला 8 वाजताचा टाइम दिला होता, 8 वाजता तास काटा 8 वर असेल आणि मिनिट काटा असेल 12 वर, बरोबर. तर बघा आता इकडून जर आपण मोजत आलो, प्रत्येक तासाला 30 अंश घेत घेत जर आलो तर 8 तासाचे टोटल होतात 240 अंशाचा कोन. ठीक आहे, म्हणजे या साईडचा हा मोठावाला कोन, पण आपल्याला नेहमी लहानवाला कोन घ्यायचा आहे. आता इकडून एक कोन बनला तरी आतल्या साईडला पण एक कोन बनलेला आहे, हा वाला. ठीक आहे, याचा माप समजा आपण एक्स घेऊ. तर आता आपल्याला हा कोन न काढता हा कोन काढायचा आहे. तर यामध्ये बघू आपण की कोनाचं अंतर किती आहे. तर बघा 8 ते 9 इथं आलं 30 अंश, 9 ते 10 मध्ये 30 अंश, 10 ते 11 मध्ये 30 अंश आणि 11 ते 12 मध्ये 30 अंश. टोटल किती आले? 4 वेळा 30 म्हणजे किती झालं? 120 अंश. तर आपल्याला हा कोन घ्यायचा आहे, हा कोन नको, 180 पेक्षा मोठा नको, 180 पेक्षा लहान नेहमी घ्यावा. ठीक आहे, तर अशा प्रकारे परफेक्ट टाइम दिला असेल तर आपण कोन काढू शकतो डायरेक्ट 30 ने मल्टिप्लाय करून. तर आता आपण बघितलं की तुम्हाला परफेक्ट वेळ दिली तर कोन कसा काढायचा, पण आता तर तुम्हाला दिलं असेल कितीतरी वाजून काहीतरी मिनिटे झालीत, मिनिटे सुद्धा दिलीत, तर अशा वेळेस काय करायचं? तर पहिले तर आपल्याला दोन नियम लक्षात पाहिजेत. पहिला नियम कुठला की वेळ कधीच ऋण नसते, ऋण नसते वेळ कधीच, ऑलवेज पॉझिटिव्ह असते. ठीक आहे, तर त्यामुळे कोन जरी ऋण आला तरी धनच घ्यावा. समजा एखादा कोन आपण फॉर्म्युला वापरून काढला आणि तो ऋण आला, निगेटिव्ह आला, तरी त्याला नेहमी पॉझिटिव्हच घ्यायचं. ठीक आहे, हा पहिला नियम. आणि दुसरा, 180 डिग्री पेक्षा मोठा कोन आल्यास 360 डिग्री मधून वजा करावे. 160 पेक्षा जर मोठा आला, सॉरी 180 पेक्षा जर का मोठा आला कोन तर त्याला 360 मधून नेहमी वजा करायचं. ठीक आहे, आता आपण याच्यावरील उदाहरण सोडू. जसं की तुम्हाला जर दिलं 11 वाजून 28 मिनिटाला तास काटा व मिनिट काटा यांच्यातील कोनाचे माप किती असेल? 11 वाजून 28 मिनिटाला म्हणजे तास काटा 11:28 म्हटल्यावर 11च्या थोडा समोर असेल आणि मिनिट काटा 28 म्हटल्यावर इथं असेल. ठीक आहे, तर यांच्यामध्ये तुम्हाला कोन विचारला, हा कोन किती मापाचा असेल, तर काय करायचं, फक्त एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. कुठलाही कोन काढायचा असेल तुम्हाला तर 30 एच वजा 11/2 एम. तर इथं एच आणि एम काय आहे, एच म्हणजे हवर तुमचे तास आणि एम म्हणजे मिनिट. ठीक आहे, तर या फॉर्म्युल्यामध्ये तास आणि मिनिट जे दिलेले आहेत ते ठेवायचे आणि कोन काढायचा. कसा, तर बघा आता पहिलं उदाहरण आहे की 11 वाजून 28 मिनिटाला किती अंशाचा कोन बनेल. काय करायचं, 11 वाजून 28, आपला फॉर्म्युला काय आहे तर 30 एच वजा 11/2 एम. एच म्हणजे तुमचे तास आहेत, किती दिलेत तुम्हाला 11, मग एच च्या जागी ठेवायचे तुम्हाला 11 वजा 11/2 गुणिले एम, मिनिट किती दिलेत 28, मग इथं ठेवले आपण 28. ठीक आहे, आता या दोन्ही या 28 ला भाग जातो, द्या मग भाग, बे एक बे आणि बे चौक 8. ठीक आहे, 14चा भाग केला. आता हा गुणाकार पूर्ण करून घ्या, 30 गुणिले 11, तर 11 गुणिले 3 किती झाले 33 आणि 0 ला 0 म्हणजे किती आलं 330. आता या दोघांचा गुणाकार पूर्ण करा, 14 एक तर 14 एक 14, मग 14 ला 4 हातचा गेला 1, परत 14 एक 14, 14 आणि 1 झाले 15. म्हणजेच 330 मधून 154 वजा करायचे. करा मग. 0 मधून 4 नाही गेले म्हणून हातचा घेतला आपण. इथं झाले 10, इथं राहिले 2. मग 10 मधून 4 गेले तर 6 राहतात. मग परत 2 मधून 5 नाही जात म्हणून परत हातचा घेतला. मग 12 मधून 5 गेले 7 राहिले आणि 2 मधून 1 गेला 1 राहिला. तर तुमचं उत्तर किती आलं? 176 अंश. तर हाच असेल तुमचा या कोनाचं माप, किती? 176 अंश. आता यामध्ये या नियमाची काही गरज आहे का? आपला कोन ऋण पण नाही आला आणि 180 पेक्षा मोठा पण नाही आला, तर तुमचं जे उत्तर आलंय तेच तुमचं फायनल आन्सर असेल. ठीक आहे. दुसरं एक्झाम्पल आहे, 1 वाजून 14 मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यामधील अंशात्मक कोन किती अंशाचा असेल? 1 वाजून 14 मिनिटे. काय करायचं मग आता? 30 एच वजा 11/2 एम आपला फॉर्म्युला ठेवून द्यायचा. ठीक आहे. एच म्हणजे तास आहेत, किती वाजून दिलेत? 1 वाजून, म्हणून एच च्या जागी येईल 1, 30 गुणिले 1 वजा 11/2 गुणिले मिनिट. किती मिनिट दिलेत? तर 14 दिलेत. ठीक आहे. आता 2 ने 14 ला भाग जातो 7चा, बेसाती 14. आता हा गुणाकार कंप्लीट करा. 30 गुणिले 1 किती झाले? तर 30 वजा 11 गुणिले 7 77. मग 30 वजा 77 जे तुमचं उत्तर येणार आहे ते कसं येणार आहे? ऋण. करा ही वजाबाकी, तुमचं उत्तर मायनस मध्ये येईल. किती येईल? तर 7 मधून 0 गेल्यास 7 आणि 7 मधून 3 गेल्यास 4, म्हणजे -47. पण आपला नियम काय म्हणतो की कोन कधीच ऋण नसते. ठीक आहे. आपला वेळ ऋण नसते, त्याच्यामुळं कोन पण ऋण जरी आला तरी धनच घ्यायचा. मग इथं -47 आलं, पण हे मायनसचं चिन्ह घ्यायचं का? नाही. तर तुमचा कोन किती येईल? तर 47 अंश येईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कुठलीही वेळ तुम्हाला दिली असेल आणि कोन काढायचा असेल तर हा एक फॉर्म्युला वापरून तुम्ही कुठलाही कोन काढू शकता. फॉर्म्युला काय आहे? 30 एच वजा 11/2 एम. एचच्या जागी तास ठेवा, एमच्या जागी मिनिट ठेवा आणि कुठल्याही वेळेचा तुम्ही अशा प्रकारे कोन काढू शकता. धन्यवाद.